नमस्कार, मी प्रमोद महादेव इंगळे, अंजनगाव खेलोबा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली आठ वर्ष झालं नैसर्गिक शेती पीक करत आहे. त्यामुळे प्रामुख्यानं नैसर्गिक द्राक्ष उप उत्पादन घेत आहे. त्यामध्ये प्राधान्यानं जीवामृतचा वापर जास्त होतं. जीवामृतचा वापर मला मी पहिल्यांदा गाडीवर करायचो, नंतर बॅलरमध्ये करायचो. त्यानंतर आता गेल्या वर्षीपासून मला जीवामृतचा फिल्टर, पृथ्वीराज फिल्टर मिळाला आहे. त्यामुळे माझं काम एकदम सोपं झालं आहे आणि ते मी आता ड्रिप मार्ग देतो आहे आणि फवारणीसुद्धा त्याचा वापर करतो आहे. ह्या वर्षीची माझी सात ऑक्टोबरची छाटणी आहे आणि आज हे हार्वेस्टिंगला आलं आहे. आज म्हणजे उद्यापासून हार्वेस्टिंग चालू होतं आहे. आज एक मगाच एक दोन तासापूर्वी पुण्याला आज रेट फायनल झाला. तर आज मला वाटतं आज नऊ तारीख, नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तर आजच रेट फायनल झाला आहे. तर दोनशे चाळीस रुपयाला हा पुणे स्वारगेट इथं पोच करणार आहे आपण किलो. दोन किलोची पेटी आहे माझी. दोन किलोची पेटी दोनशे चाळीस रुपयाला स्वारगेटला पोचेल, हा असा रेट मला मिळतोय. आणि ह्याचा उत्पादन खर्च कमी असल्यामुळे मला ते परवडेबल आहे. आणि ह्याच्या वैशिष्ट्य असं ह्याच्या वैशिष्ट्य असं आहे की ह्याला आपण कुठलंही केमिकल वापरत नाही, जी ए वापरत नाही, ह्याला बनवतोय, घरीच वापरतोय. सूक्ष्म अन्नद्रव्य आपण घरीच बनवतोय सप्तधान्य अंकुरच्या माध्यमातून. बुरशीनाशकासाठी आपण अद्रक वापरतोय. ह्याच्यावर प्रामुख्याने येणारा डावणी रोग आहे, त्यासाठी आपण हळद, ताक आणि मीठ वापरतोय. बाकीच्या कीटकनाशकासाठी आपण दशपर्णी अर्क आहे, अग्न्यास्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे, निमास्त्र आहे. मेलीबगसाठी आपण जंगली बाबळ कवळी, त्याचा कवळा पाला, त्याचा अर्क काढून वापरतोय. असं घरीच निविष्ठा बनवणे, घरीच तयार करणे आणि घरीच फवारणे हा माझा गेले आठ वर्ष झालं कार्यक्रम चालू आहे. त्या पद्धतीनं मी ह्या शेतीमध्ये सुखी आहे आणि त्यात मला पृथ्वीराज फिल्टरवाल्याने माझं भरपूर कष्ट कमी केलंय आणि त्या माध्यमातून आणखीन ह्याचा म्हणजे जोश वाढलाय. खरं तर माझं क्षेत्र जास्त असायला पाहिजे, पण पाण्याअभावी मी फक्त एकच एकर क्षेत्र द्राक्ष करू शकतोय. जास्त करायची इच्छा आहे पण पाणी नसल्यामुळे नाही करू शकत. तर आता इथून पुढं पावसाचं काही पाण्याचं काही नियोजन झालं तर नक्कीच वाढवण, कारण आता मला जीवामृतला कष्ट वाचलंय, पृथ्वीराज फिल्टर मिळालाय, त्यामुळे तो बऱ्यापैकी माझं कष्ट कमी झालंय. नमस्कार. प्रामुख्यानं रासायनिक खताचा वापर शेतीमध्ये जास्त होतोय, पण माझा दावा असा आहे की रासायनिक खताची गरजच नाही. हा माझा गेली आठ वर्षाचा अनुभव आहे. कारण गेली आठ वर्ष झालं ह्या बागेत जे उभा आहे ह्या बागेला एकही ग्रॅम रासायनिक खत मी वापरत नाही. की खाली फक्त जीवामृत, घनजीवामृत, आच्छादन, सजीव आच्छादन, काष्टाच्छादन ह्याच्या माध्यमातून मी इथं अन्नद्रव्याची निर्मिती करतोय. आणि जीवामृताचं प्रमाण, कारण देशी गाईच्या शेण आणि त्यात असलेली जीवाणूंची संख्या आणि मल्टिप्लाय होऊन जीवामृताच्या माध्यमातून ज्याचा वाढलेला काउंट हा मला फार उपयोगी ठरतोय. आणि त्या माध्यमातून म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. त्यामुळं कुठल्याही रासायनिक खताची किंवा रासायनिक खताशिवाय शेती होऊ शकते ह्याचं एक उत्तम मॉडेल हे माझं शेत आहे.
यामध्ये एप्रिल टू एप्रिल टोटल उत्पादन खर्च माझा मजुरी सोडून पंधरा ते वीस हजार रुपये असतंय आणि उत्पादन कमीत कमी दहा टन आणि जास्तीत जास्त तेरा ते चौदा टन होतंय. आणि मार्केट रेट मी तुम्हाला सांगितलं, ह्या वर्षी माझी शंभर रुपये किलोनं मी जाग्यावर विक्री करतो.
हं.
आणि यामध्ये रासायनिक खताला पर्याय प्रत्येक पाण्याच्या अं, पाळीला ज्यावेळेस असते, आपण दोन दिवसानंतर पाण्याचा शेड्यूल आहे माझा, त्या प्रत्येक पाण्यासोबत माझं जीवामृत फिल्टर असतंय, जीवामृत असते आणि त्यासाठी मला पृथ्वीराज फिल्टर मिळाला आहे. त्यामुळे ते मला काम एकदम साधं आणि सोपं झाले. सहजरित्या मी कुठल्याही पिकाला आणि कुठल्याही स्प्रेला जीवामृत जीवामृत त्या अं, पृथ्वीराज फिल्टरमधून निघालेला वापरतो.